राजांची भेट ठरली ती कुठं म्हणाल? प्रतापगडाच्या पायथ्याशी. आणि राजांची आणि त्या खानाची भेट झाली ती कशी म्हणाल? कशी कशी ती कशी म्हणाल?
कशी कशी?
आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, कप्तान अभिमानाला, वार कट्यारीचा त्याने केला, पाठीवर घाव घातला, राजाने डाव ओळखिला, वाघ नखाने केलं वाराला, काढिले त्याच्या उदराला, कोताळा बाहेर काढिला, दगडिया म्हणून खान सोडी प्राणाला दिली, सोडी प्राणाला दिली, दगडिया म्हणून खान सोडी प्राणाला दिली. सय्यद बंदा त्याच्या वक्ताला, शिवबावरती वार करण्याला, रोखून हात उचलला, शिवमहाल होते बाजूला, चौकन वार त्याने केला, हात तुटून पडलं बाजूला, होते जीवा म्हणून शिवबाचा प्राण प्राण वाचला, प्राण वाचला, होत जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला, प्राण वाचला. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार, मावळे झाले तयार, मावळे झाले तयार. हर हर महादेव झाली गर्जना, झाली अमर. फाडला शिवबाने अफजल खानाला फाडला. कसा फाडला?
टरा टरा. त्याला मारला म्हणायचं, फाडला म्हणायचं. आणि कसा? आताच 10 तारीख झाली ना, मग ते कापलेले शिर आणलं होतं.
उद्या बघायला जायचं.
उद्या आपल्याला
बघायला.
हा, आणि कुणाला जास्त प्रेम त्याच्यावर उतू जायचं असलं तर ते राहिलेलं काय असलं तर घेऊन घरला जायचं. याच्या अगोदर पोवाडा किती जणांनी ऐकलाय? म्हणलं ना, आपलं आपल्याला माहिती नाही. यो यो रॅप सॉन्ग माहिती आहे का? काय सगळ्या शिव्याच, यो एक शब्द गोड नाही. म्हाताऱ्या माणसाने ऐकावं का नाही? आहे का? पोवाडा म्हणजे वीर रस आहे आणि हा.